पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. पाथर्डीमध्ये बंजारा महोत्सवाची उत्साहात सांगता झाली. शहरातून संत सेवालाल महाराजांची भव्य पालखी मिरवणूक काढली गेली. तर या मिरवणुकीमध्ये अकोला, पोहरादेवी, वाशिम येथील लेंगी पथकांनी सहभाग घेतला. पाथर्डी आणि अहमदनगर जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणामध्ये बंजारा समाज बांधव, महिला भगिनी या सोहळ्यासाठी हजर होत्या. दुपारी पाथर्डी येथील आनंदनगरमधील संत सेवालाल महाराज मंदिराच्या प्रांगणामध्ये सांगता सभा झाली. राष्ट्रवादी काँग्रेसचे ॲडव्होकेट प्रताप ढाकणे, माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल राजळे, अकोला जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजय जाधव, माजी प्रदूषण आयुक्त डॉक्टर दिलीप खेडकर, डॉक्टर मनोरमा खेडकर, शिवसेना उपजिल्हाप्रमुख अंकुश चितळे, मंगल कोकाटे, सुनील ओव्हाळ यांची देखील उपस्थिती होती. तर या मिरवणुकीदरम्यान बंजारा सांस्कृतिक नृत्य मुख्य आकर्षण ठरलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रभाकर पवार, विष्णुपंत पवार, राम राठोड, विजय राठोड, काळू जाधव, लक्ष्मण राठोड, संजय चव्हाण, सुरेश चव्हाण, रमेश पवार, योगेश राठोड, नवनाथ चव्हाण, आर के चव्हाण, विनायक राठोड, किशोर चव्हाण, भागवत राठोड, विलास पवार, मंगेश राठोड यांनी परिश्रम घेतले. प्रास्ताविक राजू पवार यांनी केलं तर सर्वांचे आभार डॉक्टर संदीप पवार यांनी मानले. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
ये आणि याला तर म्हणतात बाबा ब्रह्मासाहेबची हवा. ये one two three let's go.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.